पुढच्या बातमीकडे. भाजपचे आमदार Ranajgajitsinha Patil यांच्या कार्यक्रमात मोठा गोंधळ झाल्याचं कळतं. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि कार्यकर्त्यांनी हा गोंधळ घातला. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाअंतर्गत उपसा सिंचन योजना क्रमांक 2 च्या कामाची पाहणी सुरू असताना काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष Dheeraj Patil यांनी Rana Patil यांच्यासोबत त्यांची बाचाबाची झाली. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं काम अर्धवट असताना पूर्ण झाल्याचं दाखवत असल्याचा आरोप काँग्रेसनं केला आहे. आमदार Rana Patil यांनी पत्रकार आणि अधिकारी यांच्यासह कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प कामाची पाहणी करायला सुरुवात केली होती. याच दरम्यान मराठवाड्याला हक्काचं पाणी मिळावं याच्यावरून श्रेयवाद झाला आणि हा वाद चांगलाच पेटला. शेवटी पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला.
तुम्हाला हे माहित नाही की कार्यक्रम काय, बसा ना.
नाशिकमधील अशोक स्तंभ परिसरात विद्यार्थ्यांनी मोठा राडा केल्याचं पाहायला मिळालं. या ठिकाणी दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. खाजगी क्लासेसमधील विद्यार्थ्यांची भर दिवसा रस्त्यात तुफान हाणामारी झाल्याचं पाहायला मिळत आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. शिवाजी महाराज यांचा एक पुतळा हा केवळ एक पुतळा नाही, तर पुतळा जेव्हा बनतो तेव्हा एखाद्या व्यक्तीच्या विचारधारेला, त्यांच्या कार्याला मनापासून समर्थन करतो. मात्र काही जणांची नियत बरोबर नसली तर काय होतं हे उघड आहे. ज्यांनी शिवाजी महाराज यांचा पुतळा बनवला मात्र पुतळा तुटला कारण नियत चुकीची होती, पुतळ्यानंच त्यांना मेसेज दिला असं म्हणत राहुल गांधी यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार निशाणा साधलाय. शिवाजी महाराजांचा पुतळा बसवणार असाल तर त्यांच्या विचारधारेचं रक्षण केलंच पाहिजे असं म्हणत राहुल गांधी यांनी मालवण पुतळा दुर्घटनेवरून सरकारवर हल्ला चढवलाय. शिवाजी महाराज आणि संविधानाचं थेट कनेक्शन आहे. शिवाजी महाराज ज्या गोष्टीसाठी लढले ते सगळं या संविधानात आहे. त्यांचे विचार हे सुद्धा याच संविधानात आहेत असंही राहुल गांधी म्हणाले. कोल्हापुरात आज बावडा परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं राहुल गांधी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं, अनावरण करण्यात आलं. शिवाजी महाराज आणि शाहू महाराज नसते तर संविधान नसतं असं राहुल गांधी यांनी या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी सांगितलं.
उन्होंने शिवाजी महाराज की मूर्ति बनाई और कुछ ही दिन बाद वो मूर्ति टूट कर गिर गई. नियत गलत थी. मूर्ति ने उनको मैसेज दिया कि आप अगर शिवाजी महाराज की मूर्ति बनाओगे तो फिर शिवाजी महाराज की विचारधारा की रक्षा करनी ही पड़ेगी. इसीलिए वो मूर्ति गिरी है, क्योंकि उनकी विचारधारा गलत है. वो सामने जाकर हाथ जोड़ते हैं और फिर 24 घंटा शिवाजी महाराज की सोच के खिलाफ काम करते हैं.
काँग्रेस